शेतकरी HAVAMAN ANDAG या यूट्यूब चॅनलमध्ये मी युवराज काळे आपल्या सर्व शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत करीत आहे. तर शेतकरी मित्रांनो, सव्वीस आणि सत्तावीस तारखेचा आपण हवामान अंदाज पाहणार आहोत. सव्वीस आणि सत्तावीस तारखेला तर स सव्वीस तारखेला सातारा, दापोली, पुणे, मुंबई, पालघर, नाशिक, मालेगाव, अहमदनगर, संभाजीनगरचा काय भाग या भागामध्ये एकदम जोरदार ते अतिजोरदार पाऊस राहणार आहे. आणि इतर जिल्ह्यामध्ये वातावरण हे ढगाळ राहणार आहे, परंतु पावसाचे प्रमाण हे खूप कमी राहणार आहे. तरी तसे पाहिलं तर सातारा आणि अकलूज या भागामध्ये, सांगली, कोल्हापूर या भागामध्ये थोडेफार प्रमाण राहणार आहे. वातावरण हे सव्वीस तारखेला ढगाळ राहणार आहे, परंतु पाऊस हा एकच्या टायमाला जवळजवळ बीडचा वरील भाग, गेवराई, माजलगाव, लातूर, नांदेड, लोणार, अहमदनगर, संभाजीनगर, मालेगाव, जळगाव, तसेच नंदुरबार, खंडवा, अमरावती, पुसद आणि इकडे पाहिला तर नागपूर, चंद्रपूर या भागामध्ये चांगला जोरदार पाऊस होण्याचा अंदाज आहे. आणि इतर जिल्ह्यात वातावरण ढगाळ राहणार आहे आणि काही जिल्ह्यामध्ये अल्पसा पाऊस येण्याचा अंदाज आहे हा सव्वीस तारखेला शेतकरी मित्र. आणि सव्वीस तारखेला काही भागामध्ये एकदम अति जोरदार पाऊस राहणार आहे. ते जिल्हे आहेत मालेगाव, जळगाव, नाशिक या भागामध्ये एकदम तुफानाचा पाऊस राहणार आहे. तसेच अमरावती, अकोला, तसेच नागपूर, चंद्रपूर या भागामध्ये एकदम जोरदार असा पाऊस सव्वीस तारखेला सातच्या टायमाला राहणार आहे. आणि आज पाऊस शेतकरी मित्र पुणे, मुंबई, पालघर या ठिकाणी सकाळी पाच वाजल्यापासून ते संध्याकाळी सात वाजेपर्यंत या भागामध्ये पावसाचे प्रमाण जास्त राहणार आहे. पुणे, दापोली, मुंबई, पालघर या ठिकाणी, नाशिक या ठिकाणी एकदम जोरदार असा पाऊस राहणार आहे. आणि हाच पाऊस शेतकरी मित्र पाहायला असता जवळजवळ सत्तावीस तारखेला देखील पावसाचे प्रमाण हे पुणे, मुंबई, पालघर, नाशिक या भागामध्ये एकदम जोरदार राहणार आहे. अतिवृष्टी टाईप हा अतिवृष्टी टाईप हा पाऊस राहणार आहे. तसेच मालेगाव या भागामध्ये देखील पावसाचे प्रमाण चांगले जोरदार राहणार आहे. नंदुरबार, मालेगाव, पुणे या भागामध्ये देखील पावसाचे प्रमाण जास्त राहणार आहे. तसेच इकडे पाहिलं असता खंडवा सत्तावीस तारखेला खंडवा, अकोला, अमरावती या भागामध्ये सर्वसाधारण एकदम नॉर्मल पाऊस हा सत्तावीस तारखेला राहण्याचा अंदाज आहे. आणि इतर जिल्ह्यामध्ये वातावरण ढगाळ राहणार आहे आणि संभाजीनगर, अहमदनगर, लोणार यामध्ये वातावरण ढगाळ राहणार आहे. पावसाचे प्रमाण अल्प राहणार, परंतु सत्तावीस तारखेला बीड, लातूर, अकलूज, सोलापूर, धाराशिव, तुळजापूर या भागामध्ये थोडाफार प्रमाणात पाऊस येण्याचा अंदाज आहे नॉर्मल. तरी शेतकरी मित्र, हा झाला सत्तावीस तारखेचा अंदाज. तरी हा रोजचे रोज अंदाज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. व्हिडिओ हा योग्य वाटला तर व्हिडिओ फॉरवर्ड करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.